जबाबदारी आहे आणि त्या पद्धतीत आता ती पार पाडायच्या मागे लागू.
तुमच्या जे आपापसात वाद चालू आहे त्यावर काय सांगाल? कसे तुम्ही त्यांना फेस कराल?
सर, आपापसात वाद नाही आहेत. फक्त काय झालं, जसं मी माझ्या भाषणात पण बोलले, भौगोलिकरित्या खूप लांब असल्यामुळे संवाद थोडा कमी होता. तो आता संवाद आता हे वाढवण्यासाठी म्हणून दोन जिल्हाध्यक्ष नेमलेत.
पहिल्यांदाच एका महिलेच्या हातात काँग्रेसने जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली आहे. या मोठी जबाबदारी तुमच्या खांद्यावर आली आहे, ही जबाबदारी आपण कशी पेलणार आहात?
काँग्रेस हे ऐतिहासिकरित्या आपण बघतो की जसं इंदिरा गांधीजींना प्राईम मिनिस्टर बनायची संधी ही काँग्रेस पक्षानेच दिली होती, तसंच खलिफे मॅडमला पण आमदार कोकणातून रत्नागिरी जिल्ह्यातून मिळालं, तसंच काँग्रेस पक्ष हा महिलेला नेहमी पुढे करतो आणि तशीच जबाबदारी एक मला मिळाली आहे. त्यामुळे मी पक्षाचे खूप खूप आभार मानते की एक चॅलेंज महिलांना हे करून म्हणजे पोट्रे करून त्यांना म्हणजे पुटअप करणं जगापुढे हे काँग्रेस पक्षानेच केलेलं आहे.
काँग्रेसमध्ये असलेले गटतट यामुळे काँग्रेसचे फार मोठं नुकसान झालं आहे. यापुढे जे काय काँग्रेसची घोडदौड सुरू होईल, हे गटतट विसरून सर्व कार्यकर्ते एका छताखाली येतील का?
साहेब, गटतट मी जसं तुम्हाला मगाशी पण मेन्शन केलं की संवाद जो होता तो भौगोलिकरित्या मोठा हे असल्यामुळे जरासा कमी झाला होता. तर आता म्हणून आम्ही पार्ट्स करतोय. आता पण तुम्ही बघितलं असेल की दक्षिण उत्तर वगैरे केलेलं आहे. काँग्रेस पक्षाला एक हे लक्षात आलं की आपल्याला आता ते जसं सिटी एक्सपांड होत आहे, एक्सटेंड होत आहेत आणि त्यामुळे खूप डेव्हलपमेंट वाढलेली आहे. तर त्यामुळे त्या त्या ठिकाणापर्यंत पदाधिकारी पोहोचू शकत नाहीत. आता प्रत्येक ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त माणसांना पदं देऊन तिकडे रुजू करून ॲक्टिव्ह करायचा प्रयत्न करू.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असतील आणि त्यानंतर महानगरपालिका असेल, बरोबर प्रामुख्याने आपल्याकडे नगरपंचायती, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती या नगर या निवडणुकांचं फार मोठं आव्हान असणार आहे आपल्यासमोर. कसं या निवडणुका आपण सामोरं जाणार आहात?
सर, आता सर्व कार्यकर्ते जे आहेत ते आता ॲक्टिव्ह झालेले आहेत, नेहमी ॲक्टिव्ह होते, आता जास्त ॲक्टिव्ह होतील. नवीन लोकांच्या आम्ही नियुक्त्या करू. आणि आपण बघताय की भाजपला आणि सरकारला आता किती लोक त्रस्त झालेले आहेत. महायुती सरकार असेल नाही तर भाजप सरकार असेल, त्यामुळे लोकांना एक बदल हवा आहे. पब्लिक तिकडेच आहे, फक्त आता आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचणार. आणि मी तुमच्या पण माध्यमांचे खूप खूप धन्यवाद मानते की तुम्ही इकडे आलात आणि आमची दखल घेतलीत आणि लोकांपर्यंत तुम्ही हे नक्की पोचवाल आणि त्या पद्धतीने आम्ही लोकांची कामं वगैरे करू आणि सर्व लोकांमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ.
एक शेवटचा प्रश्न मॅडम, गणेशोत्सव जवळ आला आहे, आपण चिपळूणवरनं.